जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये या घटकामध्ये 68 जागा आहे आणि इथला लेखीसाठी cutoff जाहीर झालेला आहे. ओपन हा फक्त 38 मार्कावर गेलेला आहे, SC 31 मार्कवर गेलेला आहे, ST 26 मार्कवर गेलेला आहे, VJA 35 मार्कवर, NTC 35 मार्कवर, NTD 34 मार्कवर, त्यानंतर OBC फक्त 26 मार्कवर, SBC 26 मार्कवर, SCBC 34वर आणि EWS 26 मार्कवर गेलेला आहे. संपूर्ण यादीसुद्धा आपण बघणार आहोत. तर चला आपण टेलिग्रामवर जाऊया, कारण की सर्व याद्या आपण टेलिग्रामवर टाकत असतो. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर आलेलो आहे आणि इथे सर्व याद्या आपण टाकलेल्या आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. तर पहा, ही यादी आहे वाशिम जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी इथे एकूण 68 जागा होते आणि इथला cutoff जाहीर झालेला आहे. त्यानंतर बघा, इथली महत्त्वाची जी अपडेट आहे ते बघूया आणि सर्व cutoffसुद्धा महिलांचा बघूया. लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024 रोजी सकाळी 9 वाजता या कालावधीत हॅपी फेसेस स्कूल, शेलू बाजार रोड, वाशिम येथे घेण्यात येणार आहे. तरी सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी परीक्षेकरिता हॅपी फेसेस स्कूल, शेलू बाजार रोड, वाशिम येथे सकाळी 8 वाजता उपस्थित राहायचं आहे. तर सर्वांनी 7 वाजताच तिथे पोहोचा. काही विद्यार्थ्यांनी 6 वाजता जरी पोहोचलं तर तुमच्यासाठी फायदेशीर होणार आहे. टायमावर पोहोचू नका, कारण की तुम्हालाच तिथे मग प्रॉब्लेम येऊ शकतो. काय काय सूचना दिलेल्या आहे त्यांनी, 2 पासपोर्ट वगैरे मागितलेले आहे. तर बघा, ही यादी तुम्हाला व्यवस्थित बघायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण की हे त्यांनी आडव्यामध्ये बनवली आहे. तर व्हिडिओ बनवणे थोडा कठीण होता, म्हणूनच तुम्हाला मी आधीच cutoff सांगून दिलेला आहे, कारण की हा उभ्यामध्ये त्यांनी न बनवता आडव्यामध्ये याद्या लावलेल्या आहे. एकूण 28 पेजेसची आहे. काही जर समजलं नाही तर कमेंट करा किंवा आपला व्हॉट्सअपसुद्धा जोडू शकता. मला व्हॉट्सअप नंबर ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअप नंबरसुद्धा मला मागू शकता. टेलिग्राम या कमेंट बॉक्समध्ये मी त्यांना सविस्तर समजावून देईन की कोणत्या कास्टचा किती cutoff गेलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित समजून घ्या आणि सर्व याद्या आपल्या टेलिग्रामवर आहे उपलब्ध. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.